तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग news आपल्यासमोर दिसत आहे, ती म्हणजे की कापसाला या बाजारात मिळाला 11,000 रुपये भाव. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी indian famous farmer आपलं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी ही महत्त्वाची आणि आनंदाची बातमी ही हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असून आपण याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया की नक्की 11,000 रुपये भाव हा कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी कापूस हे अत्यंत महत्त्वाचे पीक आहे. पांढरे सोने या नावाने ओळखल्या जाणाऱ्या या पिकावर राज्यातील अनेक शेतकऱ्यांचे अर्थकारण अवलंबून असते. गेल्या काही वर्षांमध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अनेक आव्हानांना सामोरे जावे लागले आहे. मात्र यंदाच्या हंगामाबाबत काही आशादायक बातम्या समोर येत आहेत. या पार्श्वभूमीवर कापसाच्या यंदाच्या हंगामाचे वास्तव काय आहे याचा सविस्तर आढावा या ठिकाणी दिसत आहे आपल्याला. यंदाच्या वर्षी महाराष्ट्रात चांगला पाऊस झाला आहे, त्यामुळे कापूस पिकाची लागवड मोठ्या प्रमाणावर झालेली दिसून येत आहे. विशेषतः खानदेश, विदर्भ आणि मराठवाडा या भागांमध्ये कापसाचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतले जाते. सध्या राज्यात सणासुदीचे दिवस सुरू असून पावसाने विश्रांती घेतल्याचे चित्र दिसत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतातील कामे करण्यास वेळ मिळाला आहे. अनेक भागांमध्ये सोयाबीन, उडीद यासारख्या पिकांचे कापणी सुरू आहे. महाराष्ट्रात दसरा हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या सणानंतर राज्यातील अनेक ठिकाणी कापूस खरेदी केंद्रे सुरू होतात. बहुतांश पिकांची काढणी या मुहूर्तावर संपत असते. यंदाही दसऱ्यानंतर कापूस खरेदी केंद्रे सुरू होण्याची अपेक्षा आहे. यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाची विक्री करण्यास सुरुवात करता येईल. गेल्या वर्षी कापूस उत्पादक शेतकऱ्यांवर मोठे संकट कोसळले होते. अनेक शेतकऱ्यांना त्यांचा माल कवडीमोल दरात विकावा लागला होता. या परिस्थितीचा विचार करून शासनाने शेतकऱ्यांना मदत जाहीर केली होती. प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी 5,000 रुपये अनुदान देण्यात आले होते. मात्र या अनुदानाने शेतकऱ्यांच्या नुकसानीची भरपाई होऊ शकली नाही. गेल्या वर्षीच्या अनुभवानंतर यंदाच्या हंगामाकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. अनेक शेतकरी संघटनांनी कापसाला किमान 10,000 रुपये किंवा त्याहून अधिक दर मिळावा अशी मागणी केली आहे. काही संघटनांनी तर कापसाला 15,000 रुपये प्रति क्विंटल दर द्यावा अशीही मागणी केली आहे. शेतकऱ्यांचा दृष्टिकोन असा आहे की त्यांनी केलेल्या खर्चाची भरपाई होण्यासाठी किमान 10,000 रुपये दर मिळणे आवश्यक आहे.
मात्र बाजार तज्ज्ञांचे मत शेतकऱ्यांच्या अपेक्षांपेक्षा वेगळे आहे. बाजार अभ्यासकांच्या मते यंदाच्या हंगामात कापसाचे दर 10,000 रुपयांच्या आसपास जाण्याची शक्यता कमी आहे. त्यांच्या अंदाजानुसार ऑक्टोबर ते डिसेंबर या 3 महिन्यांच्या काळात कापसाला 7,500 ते 8,500 रुपये प्रति क्विंटल या दरम्यान भाव मिळू शकतो. हा दर गेल्या वर्षीपेक्षा जास्त असला तरी शेतकऱ्यांच्या अपेक्षांपेक्षा कमी आहे. सध्याची बाजार परिस्थिती पाहता कापसाला जाहीर केलेल्या हमी भावापेक्षा अधिक भाव मिळत आहे, परंतु हे बाजारभाव अजूनही 8,000 रुपयांच्या खालीच आहेत. यामुळे शेतकऱ्यांमध्ये काहीशी नाराजी दिसून येत आहे. त्यांचे म्हणणे आहे की वाढत्या उत्पादन खर्चामुळे हा दर पुरेसा नाही. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसमोर अनेक आव्हाने आहेत. गेल्या वर्षी झालेल्या नुकसानीमुळे अनेक शेतकरी कर्जबाजारी झाले आहेत. त्यांना या कर्जातून बाहेर पडण्यासाठी यंदा चांगला दर मिळणे आवश्यक आहे. शिवाय खतांचे वाढलेले दर, मजुरांच्या मजुरीत झालेली वाढ आणि इतर उत्पादन खर्चामुळे शेतकऱ्यांना नफा मिळवणे कठीण होत आहे. या परिस्थितीत शासनाची भूमिका महत्त्वाची ठरते. गेल्या वर्षी शासनाने शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपये अनुदान दिले होते. यंदाही शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी शासनाकडून काही उपाययोजना अपेक्षित आहेत. कापूस खरेदी केंद्राची संख्या वाढवणे, खरेदी प्रक्रिया सुलभ करणे आणि आवश्यकता भासल्यास अतिरिक्त अनुदान देणे या गोष्टी शासनाकडून अपेक्षित आहेत. कापसाच्या किमती ठरवताना जागतिक बाजारपेठेचाही विचार करावा लागतो. भारत हा जगातील प्रमुख कापूस उत्पादक आणि निर्यातदार देश आहे. त्यामुळे जागतिक बाजारातील मागणी आणि पुरवठा यांचा थेट परिणाम भारतीय कापूस बाजारावर होतो. सध्या जागतिक बाजारपेठेत कापसाच्या किमती स्थिर आहेत, परंतु भविष्यात त्यात काय बदल होतील याचा अंदाज बांधणे कठीण आहे. केवळ उत्पादन वाढवून चालणार नाही, तर कापसाची गुणवत्ता सुधारण्याची गरजही आहे. जागतिक बाजारपेठेत स्पर्धा करण्यासाठी उच्च दर्जाच्या कापसाचे उत्पादन वाढवणे महत्त्वाचे आहे. यासाठी शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान आणि पद्धतींचा वापर करण्यास प्रोत्साहित करणे आवश्यक आहे. कापसावरील अवलंबित्व कमी करण्यासाठी शेतकऱ्यांनी पर्यायी पिके घेण्याचाही विचार करावा. फळे, भाजीपाला किंवा इतर नगदी पिकांकडे वळल्यास उत्पन्नाचे स्रोत विविध होतील आणि एका पिकावरील अवलंबित्व कमी होईल.
यंदाच्या कापूस हंगामाबद्दल मिश्र प्रतिक्रिया दिसून येत आहेत. एका बाजूला चांगल्या पावसामुळे पीक उत्पादनाबद्दल आशावाद आहे, तर दुसऱ्या बाजूला बाजारभावाबद्दल अनिश्चितता आहे. शेतकऱ्यांच्या अपेक्षा आणि बाजार तज्ज्ञांचे अंदाज यांच्यात तफावत दिसून येत आहे. अशा परिस्थितीत शासन, शेतकरी संघटना आणि बाजार सहभागींनी एकत्र येऊन एक सर्वसमावेशक धोरण आखणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळावा आणि त्याचवेळी बाजाराची स्थिरता राखली जावी यासाठी सर्वांनी प्रयत्न करणे आवश्यक आहे. कापूस हे पांढरे सोने शेतकऱ्यांसाठी खरोखरच लाभदायक ठरेल की नाही हे येत्या काही महिन्यात स्पष्ट होईल. तोपर्यंत शेतकऱ्यांना धीर धरून परिस्थितीचा सामना करावा लागेल आणि आपल्या हक्कांसाठी संघटितपणे लढा द्यावा लागेल. शेतकरी मित्रांनो, हा संपूर्ण जो व्हिडिओ होता, ही जी तुम्ही संपूर्ण माहिती बघितली याच्यामधून तुम्हाला भरपूर शिकायला मिळालं. त्याच्यानंतर येत्या दसऱ्याच्या नंतर आपल्या ज्या बाजारपेठा आहे त्या चालू होणार आहे. तर अशा प्रकारे हा चालू जो व्हिडिओ आहे त्या चालू व्हिडिओच्या खाली indian famous farmer या नावासमोर तुम्हाला लाल कलरचे बटन, सबस्क्राईब बटन दाबून नोटिफिकेशनची घंटी दाबा. त्यातनं तुम्हाला 3 ऑप्शन मिळतील. त्यातलं पहिलं ऑप्शन दाबा, जेणेकरून त्या घंटेचे कान उघडे होतील आणि तुम्हाला रोज नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आणि तुमचा व्हिडिओ बघून झाल्यानंतर फक्त आपल्या मोबाईलमध्येच न ठेवता आपल्या मित्र मैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा माहिती मिळेल. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.